नमस्कार, जय महाराष्ट्र. तीन पक्ष आणि सर्वात मोठा पक्ष म्हणजेच भारतीय जनता पक्ष आणि याच पक्षाच्या जोरावरती शिवसेना पक्ष फोडण्यात यशस्वी झाले. तसेच शिंदे गटाचा जो बालेकिल्ला आहे ठाणे जिल्हा, मात्र नेते, खासदार, आमदार सर्व गेले, मात्र शिवसैनिक जाण्यास तयार नाहीये. तीन पक्ष एकत्र येऊन महायुतीचा मेळावा घ्यायला सुरुवात झाली, मात्र अक्षरशः तिन्ही पक्षांना आता या जनतेच्या रोषाला सामोरे जावं लागते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडल्यानंतर अजितदादा गट, त्याचनंतर शिंदेगट आणि भारतीय जनता पक्ष या तिन्ही पक्षांची एकंदरीत सभा आणि पालघरमध्ये महायुतीचा जो मेळावा झालाय तो मेळाव्यामध्ये खुर्च्या रिकाम्या, खासदारांचं भाषण सुरू, मात्र आपण बघताय की या ठिकाणी हे जे कार्यकर्ते आहेत ते कार्यकर्ते सुद्धा दिसत नाहीत. खेड्यापाड्यातून आणलेली जनता हीच या ठिकाणी आपल्याला दिसते. आज अशी एकंदरीत गोष्ट, लोक भाषण चालू असतानाच एक तर रिकाम्या खुर्च्या आहे ती लोक पण जाताना आपल्याला बघायला मिळतोय. याचवरून येणारा काळ हा शिंदेगट आणि भारतीय जनता पक्षासाठी कोणता काळ ठरेल हे सांगता येत नाही. लोकांची प्रचंड नाराजी या फोडाफोडीच्या राजकारणामुळे असल्यामुळेच आज या तिन्ही मोठ्या पक्षांना एकत्र येऊन सुद्धा लोक मात्र जमेनात. रिकाम्या खुर्च्या आणि भाषण ऐकताना सुद्धा ही लोक दिसत नाहीत. आपल्याला काय वाटतं कमेंट नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब.